ही पुढची पायरी आहे. जेव्हा आपण अध्यात्मात येतो किंवा ह्या मार्गात येतो ना, तर पहिली गोष्ट काय करायची, ही गुरुपौर्णिमेला करायची गोष्टी आहे, स्वामींशी आपलं नातं पहिला. त्याशिवाय अध्यात्म सुरूच होत नाही. स्वामींशी नातं जोडायचंय. हे मी गुरुपौर्णिमेला तुम्हाला प्रत्येकाकडनं करून घेणार आहे. एखाद्याला भाऊ नसतो, बहीण नसतो, एखाद्याचे मिस्टर लवकर गेले असेल, कोणाची मिसेस लवकर गेली असेल, एखाद्याला मुलंच नसतं, एखाद्याला मित्र, मित्र म्हणजे वाईट दृष्टीने राधा कृष्ण हे एक दोघांचे सख्य होते. असं वाटतं ना की हृदयात काहीतरी दुःख आलं की पटकन कोणाला हलकं करावं. जोपर्यंत आपल्या हृदयात राहतं त्याचा त्रास होत असतो. आणि जेव्हा फोनवर आपण कोणाला तरी सगळं शेअर करतो ना, भडा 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 बोलतो ना, असा कोणीतरी सखा सखी मैत्रीण अशी कोणीतरी असावी. तर अध्यात्मातलं पहिलं पाऊल आहे, तुम्ही ज्याला इष्ट मानतात त्याच्याशी नातं जोडा. आता मी बाबा बोलते, बाबा म्हणजे वडील. कोणाला भाऊ नाही आहे, मला भाऊ नाही राखी बांधायला, त्या स्वामींना राखी बांधा. तेवढं हक्काने त्याच्याशी बोला, तेवढं रागवा, तेवढं नातं जेव्हा जोडणार आहात तुम्ही. मला कारण कोणी ताई म्हणतं, कोणी आई म्हणतं, मग आपण मग ते कळतं अरे ही आई म्हणणारी ना, मग यांच्याशी वेगळं नातं ताई, कोणी नावाने पण हाक मारतं, मग त्यांच्याशी तसं वागत जातो ना. तर पहिली गोष्ट गुरुपौर्णिमेला करायची, गुरु करायच्या आधी आधी त्यांच्याशी एक नातं तयार करायचंय. आणि मग पुढचा म्हणजे आपण जेव्हा विणकाम करतो तर तुम्हाला ज्यांनी केलं त्यांना माहिती असेल, पहिल्यांदा गाठ बांधतात. ही गाठ बांधणं म्हणजे नातं तयार करणं, आणि मग ती वीण तयार करायची आहे. आणि जेव्हा त्या विणमध्ये एक एक जर आपला टाका सुटला तर त्याच्यामध्ये होल पडतो, ज्यांनी विणकाम केलं असेल तर आपल्याला हे होल पडू द्यायचे नाही. अखंड एकही टाका माझा सुटला नाही पाहिजे, म्हणजे एकही श्वास माझा सुटला नाही पाहिजे आणि प्रत्येक श्वासाला नामस्मरण झालं पाहिजे. गुरु कोण आहे ना, तर सेतू आहे. कोणामधला? ईश्वर आणि माझ्यामधला. गुरुशिवाय ईश्वर प्राप्ती तुम्ही किती ठरवा की मी ना गणपतीची साधना करण, मला गणपतीची प्राप्ती. आपल्या अध्यात्मात सांगितलं आधी गुरु कर आणि त्याचा सेतू म्हणून वापर कर, आणि जो इष्ट आहे ना तो इष्ट भेटेल. त्यामुळे जे लोक नुसती देवाची साधना करतात, जोपर्यंत गुरु करणार नाही तोपर्यंत तुम्ही पहिलं तीरच राहणार आहे आणि तो ईश्वर तिथे राहणार. त्यामुळे गुरु कोण आहेत ना, सेतू आहे. कबीरांचा एक दोहा आहे, ते म्हणतात माझ्या घरी देव आणि गुरु दोघं आलेत, मी कोणाला आधी नमस्कार करू? खूप सुंदर दोहा आहे, पण तो हिंदीमध्ये आहे. तर जेव्हा गुरु आणि देव दोघी येतात ना, तर मी आधी माझा नमस्कार हा गुरुला असणार आहे. तुम्ही म्हणाल ताई देव आलेले आहे, देवांना पण नमस्कार आधी केला पाहिजे ना? नाही. ते काय म्हणतात ना, मला देव मिळालाय, पण तो कोणामुळे मिळालाय? माझ्या गुरूंमुळे मला देव मिळाला, त्यामुळे पहिला नमस्कार माझा हा गुरूंना असणार आहे आणि त्यानंतर देवाला असणार आहे.
गुरु अपराध जो मी सुरुवातीला सांगितलं की चार ठिकाणी आपल्याला साध्या भाषेत बोलते तोंड घालायची सवय असते. हा अपराध जेव्हा पुढच्या जन्मात आपण जातो ना, आपल्या पत्रिकेमध्ये गुरुचा दोष येतो, गुरु केतू म्हणून पत्रिकेत येतो आणि सगळे दोष मिटवता येतात. हा गुरुचा अपराध. देवाचा काही दोष झाला आपण गुरुला सांगू शकतो की तुम्ही काहीतरी कृपा करा, मग देव देवांशी बोलतात आणि तो अपराध आपला काढून टाकतात. पण जेव्हा गुरुचा दोष होता तो तेव्हा कोणतेही देव तुम्हाला मदत करत नाही. त्यामुळे गुरुचा जो शब्द सांगितलाय, जसं तारक मंत्र आहे, किती लोक आपण तो शब्द, तो माझा शब्द नाहीये, किती नशिबान आज तुम्हाला स्वामींचे निरोप येतात, तर मी तो शब्द पाळते आहे का? छोट्या छोट्या गोष्टी मी कोणाबद्दल वाईट बोलते का? हे महाराज कुठून ना कुठून तुम्हाला निरोप देतात. मग मी ह्या मार्गात आहे, माझ्याकडे चुका जर झाल्या तर त्या चुकीला तिथे माफी नाहीये. तर तुम्ही आता ह्या मार्गात आलेला आहात, बाहेर होता दारू खान मटन काही नाही, पण एकदा एंट्री आपण अध्यात्मात घेतली आणि इथं येऊन तुम्ही चुका केल्या तर त्याला अपराधाला माफी नाही. कोणी विचारलं ताई गुरुकृपा किती मिळू शकते आपल्याला? एक सफरचंदाचं बी घेतलं किंवा कुठलंही एक ज्वारीचं बी घेतलं आणि ते सफरचंदाचं बी जर मी जमिनीत लावलं, ते झाड मोठं होतं, किती सफरचंद येतात? हजारो सफरचंद येतात. त्या हजारो सफरचंदामध्ये प्रत्येक सफरचंदात किती बिया असतात? कमीत कमी पाच ते दहा बिया असतात. म्हणजे एक गुरुकृपा झाली होती त्याची हजार सफरचंद, त्याच्यातल्या दहा बिया म्हणजे एक लाख झाले. पुन्हा ह्या बिया लावल्यानंतर त्याला तेवढे सफरचंद येणार आणि तेवढे बिया. म्हणजे सांगायचं, मोजायचं की एकदा गुरुकृपा झाल्यावर माझा अनुभव आहे, तिथे मोजमाप नसतं, तो डोक्यावरच घेतो. हा शब्द मी पहिल्या दिवसापासून बोल, त्याने मला डोक्यावर एखाद्या राजकुमारी सारखं घेतलं, कसलीच कमी नाही. म्हणून ते रडायला येतं की देवा मी काय तुझ्याकडे, म्हणजे डोळ्याला डोळे आता बघायला त्यांच्याकडे लाज वाटते, माझी खरंच काही लायकी नाहीये बाबा, तरी तुम्ही मला डोक्यावर घेऊन बसले. ही त्यांची द्यायला लागले, त्यांनी डो-, फक्त डोक्यावर घेईपर्यंत आपल्याला जायचं आहे, तिथे कुठे घसरायचं नाहीये. तिथे परीक्षा डोक्यावर घेतल्यावरही परीक्षा असतात, तिथेही रागवतात, पण त्या परीक्षांना आपल्याला पुढे जायचंय. एखादा पदार्थ बघा, आपण वेगळ्या वेगळ्या चव, पदार्थाला चव असतं, अ, करंजीची वेगळी चव आहे, मोदकाची वेगळी, तिखट वेगळी आहे, चकलीची वेगळी. पण जेव्हा आपण अमृत चाखतो ना, तर सगळ्या पदार्थांची चव त्या अमृतामध्ये असते. तर गुरुचरण कोण आहेत ना, अमृत आहे. वेगळ्या वेगळ्या नद्यांमध्ये आपण आंघोळ करतो, गंगा, गोदावरी, सगळ्यात. ह्या सगळ्या नद्या शेवटी कुठे जाऊन मिळतात? समुद्रामध्ये. मग हुशार माणूस काय करेल ना, समुद्रामध्ये स्नान करेल. त्याच्यामुळे गुरुतत्व काय आहे ते समुद्रासारखं आहे आणि अमृतासारखं आहे.